बसस्थानकावरून महिला प्रवाशाचे दागिने उडविले. महागाव येथून यवतमाळ बसस्थानकावर आलेल्या प्रवासी महिलेच्या पर्समधील सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने उडविले. ही घटना सोमवारी सायंकाळी घडली. निर्मला मिलिंद भवरे वय 56 वर्ष, राहणार सहस्त्रबुद्धे लेआउट, जुना उमरसरा असे प्रवासी महिलेचे नाव आहे. महिला महागाव तालुक्यातील मोदी येथे गेली होती. 25 नोव्हेंबर रोजी महिला बसने महागाव येथून यवतमाळसाठी निघाली. येथील बसस्थानकावर आल्यानंतर महिलेला पर्समधील 4 ग्राम 160 मिली वजनाची 28 हजाराची सोन्याची पोत, 7 ग्रॅम 360 मिली वजनाची 4,500ची पोत असा एकूण 32,500 रुपयाचा मुद्देमाल चोरी गेल्याचे लक्षात आले. अज्ञात इसमाने बसमधून उतरल्यानंतर नजर चुकून पर्समधील दागिने चोरी केल्याची तक्रार अवधूतवाडी पोलीस स्टेशन येथे दिली. त्यावरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, यवतमाळ.